हाय, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर आता वाजलेले आहे तर अकरा. तर आज आहे रक्षाबंधन. तर रक्षाबंधनानिमित्त तुम्हा सर्वांना, बहीण भावांना खूप खूप शुभेच्छा रक्षाबंधनाच्या. तर रक्षाबंधन आहे आज, तर स्पेशल असं जेवण पण बनवलेलं आहे मी आज. तर तुम्हाला मी तो तुम्ही जो व्हिडिओ आहे तो लास्टपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की काय काय जेवण बनवलेलं आहे.
आज आहे रक्षाबंधन. रक्षाबंधनच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आता रक्षाबंधन स्पेशल जेवण काय बनवणार ते सांगणार आहे. इथं मी भात लावलेला आहे, तिकडे पाणी गरम होतं आहे, तर दूध आहे. म्हणजे इथे आता मी पीठ मळून घेणार आहे. ह्याच्यामध्ये बटाटे लावलेले आहेत, बटाटे हे करायचे, ते बटाट्याची भाजी, पुरी भाजी बनवणार आहे.
पुऱ्या बनवत आहे. तर पाहू शकता इथं अर्धा झालेल्या आहे, तर आता बनवून ठेवलेल्या आहे. तर आज रक्षाबंधन स्पेशल असं मी तुम्हाला सकाळी दाखवलं. आता बाकीचं माझं सगळं डाळ भात भाजी वगैरे सगळं झालेलं आहे. श्रीखंड पुरी बनवत आहे मी. तर आता पाहू शकता तुम्ही. तर आता एवढ्याच माझं थोडंच राहिलेलं आहे. आता फक्त पापड आणि भजी तळायची बाकी आहे. तर तुमच्याकडं काय काय रक्षाबंधनला कोण कोण वेगवेगळं मेनू बनवतात, तर तुमच्याकडं काय काय आहे ते नक्की कमेंट्स करून सांगा. आणि माझा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून सांगा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुमच्या आता काय वापरायचं, तर जेव्हा तुम्ही पीठ मळता ना तेव्हा म्हणजे कणिक मळता तेव्हा तुम्ही त्याच्यात थोडीशी ना पाण्यामध्ये साखर टाकत जावा आणि थोडासा रवा टाकत जावा, बारीकवाला रवा. त्याने आपल्या पुऱ्या ज्या आहेत खूप छान अशा फुगतात पण आणि हे पण होतात अगदी. आणि पुऱ्या बनवताना पातळ पुरी बनवायची नाही, पातळ पुरी बनवली तर पुरी फुगत नाही. पाहू शकता पुरी पाहू शकता किती छान अशी फुगली आपली. इथं पण माझ्या सर्व पुऱ्या झालेल्या आहेत. पाहू शकता पुऱ्या ना मला गरम गरम अशा सुक्या सुद्धा खायला खूप आवडतात. तर कोणाकोणाला आवडतात कमेंट करून नक्की सांगा. आता आपल्याला फक्त हे करायचं बाकी आहे आपलं. पाहू शकता ते म्हणजे छान अशा आपल्या फुगतात पुऱ्या, त्याला असं म्हणजे हे करावं लागत नाही. पाहू शकता पुरी जर पातळ लाटली ना तर पुरी फुगत नाही. नैवेद्य तयार झालेला आहे. तर पाहू शकता इथं आहे पाणी आणि इथं आहे नैवेद्य आहे बाप्पा मोरया. पाहू शकता इथं मी गणपती बाप्पाला राखी बांधलेली आहे. तर आता इथं बाप्पाचा हा नैवेद्य. तर आता बाप्पाला आपण जल अर्पण करणार आहे.
तर इथं सगळं आपलं नैवेद्य झालेलं आहे दाखवून. इथं बाप्पाचं पाणी आहे, इथं नैवेद्य आहे. असा आहे आजचा मेनू. इथं आहे पुरी, पापड, भजी आहे, बटाट्याची भाजी, श्रीखंड आहे आणि डाळ भात आहे. तर कसा वाटला तुम्हाला माझा मेनू नक्की कमेंट्स करून सांगा. Bye bye.
तर इथं आमची रक्षाबंधनची तयारी चालू होती. तर म्हणजे मी पहिल्यांदा करून ठेवली होती रक्षाबंधनची तयारी. तर ह्या वर्षी मी जे आहे तर मी गावाला नाही गेली, म्हणजे मी दरवर्षीच जात नाही, कधीतरी जाते. कारण का प्रॉब्लेम असा आहे की दरवर्षी म्हणजे नेमकी माझ्या मुलीची परीक्षा असते आणि आत्ता पण तेच झालं, नाहीतर गावाला जाण्याचा योग आला असता, पण जाऊ द्या, परीक्षा महत्त्वाची आहे आपली. तर मी काय करते मग भा रक्षाबंधनला नाही गेले तर भाऊबीजला जातेच जाते, कारण का भाऊबीजला आमची सुट्टी पण लागते. तर इथं आमचे रक्षाबंधन झालेले आहे. तर ही दरवर्षी तुम्ही बोलाल वडिलांना राखी का बांधते, तर त्यांना ना बहीण नाही आहे, म्हणजे माझ्या मिस्टरांना तिच्या पप्पांना जे आहेत पप्पा आहेत त्यांना बहीण नाही आहे, तिला आत्या नाही आहे. त्याच्यामुळे मग ती काय करते, जशी म्हणजे तिला कळतंय, म्हणजे ती जशी झाली ना तशी तीच राखी बांधते त्यांना. कारण का तेही बोलतात मला नको कोणी म्हणजे बहीण काही म्हणजे मानलेली पण नको आणि कोणतीच नको, त्याच्यामुळं ते तिच्याकडूनच राखी बांधून घेतात. तर मुलगीच सगळं काही आहे, मुलीची आपणच रक्षा करायची, आपणच तिचा भाऊ, आपणच सगळं काही. आणि तिलासुद्धा ती दुसरं कोणालाच राखी बांधत नाही, ती फक्त पहिली बांधायची पण आता नाही बांधत कोणाला, ती फक्त तिच्या पप्पांनाच राखी बांधते. आणि तिला बाकी गिफ्टमधून काय नाही लागत, तिला फक्त आवड लागतं फक्त चॉकलेट. तर असा झाला आमचं रक्षाबंधन सेलिब्रेशन. आणि मी बांधली आहे, तुम्हाला तर दाखवली मी. मी रक्षाबंधनला म्हणजे मला जसं कळतं तसं मी माझ्या पप्पालाच राखी बांधते. तर कसा वाटला तुम्हाला माझा रक्षाबंधनचा ब्लॉग नक्की कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.